चंद्रपूर येथील भद्रावतीत सुरू असलेल्या अवैध अंमली गांजा पदार्थांची विक्री करत असल्याचा भाजपा युती मोर्चाचे इम्रान खान यांच्या निदर्शनास शहरातील सुज्ञ नागरिक यांनी नकळत नकळत माहितीत लक्षात आणून दिली. तसेच वरिष्ठांच्या मार्गदर्शनात भाजपा युती मोर्चाचे प्रदेश सचिव इम्रान खान यांच्या नेतृत्वात भाजपा युती मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय चंद्रपूर येथे गंभीर बाबींचे शहरातील वरिष्ठ नागरिकांच्या मार्गदर्शनात भाजपा युती मोर्चाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी maharashtra राज्याचे कॅबिनेट मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना निवेदन सादर केलं असता या निवेदनाची दखल घेत मुनगंटीवार यांनी देखील पोलीस अधीक्षक यांना तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना देत कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले. निवेदनातून अवैध गांजा व्यवसाय करणारे अतिशय सक्रिय झाले असून शहरातील वयोगटातील अल्पवयीन तथा तरुण मुले मुली गांजा व्यसनाधीन होत असल्याचं दिसून येत आहे. गांजाच्या आहारी गेल्यानं अशा तरुणांचे, विद्यार्थ्यांचे आयुष्य बर्बाद होत वयोगटातील तरुण मुले मुली गांजा विकत घेण्यासाठी गुन्हेगारीकडे वळत असल्याचं आढळून येत आहे. गांजा नावाचा तरुणाईमध्ये गंभीर आजाराची दखल घेत गांजाची तस्करी विक्री करणाऱ्यांवर संबंधित विभागाने लक्ष केंद्रित करून त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना जिल्ह्यातून हद्दपार करण्याची मागणी भाजपा युती मोर्चाच्या निवेदनातून पोलीस अधीक्षक यांना केली गेली आहे. या दरम्यान सर्व अवैध गांजा व्यवसाय करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असं पोलीस अधीक्षक यांनी भाजपा युती मोर्चाचे इम्रान खान व पदाधिकारी यांना आश्वासन दिलं. मात्र खरंच योग्य अवैध गांजा विक्रेत्यांवर कारवाई न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करू असा प्रसारमाध्यमातून इम्रान खान यांनी म्हटलंय. यावेळी भाजपा युती मोर्चाचे श्रीपाद भाकरे, राजेश कांबळे, चेतन स्वान, राहुल सातघरे, आशिष गणवीर आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही महाराष्ट्राचे लोकनेते, चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रावती शहरातील होत असलेल्या अवैध गांजा विक्रीबाबत माननीय पोलीस अधीक्षकांना एक निवेदन दिलं आहे. त्या निवेदनामध्ये जे शाळेचे लहान मुलं मुली गांजाचं जे सेवन करत आहेत त्यांच्यावर आळा बसावा याकरिता आम्ही एक निवेदन दिलं आहे आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की त्या गांजा विक्रेत्यांना आम्ही पकडून त्वरित कारवाई करू.
Shankar Borghare, Star Maharashtra news, Chandrapur.